नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. अंकुश आहेर यांच्या निर्णयाकडे सर्व वसमत विधानसभेचं लक्ष लागलं होतं. एकंदरीत पाहायला गेलं तर जवळा बाजार इकडल्या भागात त्यांचा मोठा मानणारा वर्ग आहे. एकंदरीत त्यांच्या निर्णयाकडे लक्ष लागल्याच्या नंतर आज त्यांची बैठक झाली आहे. भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने इथे उपस्थित होते. अं, बराच वेळ लागला अं, निर्णय घ्यायला. कोणाचं काम करणार?
नाही, महायुतीचंच काम करणार, काही विषय नाही. निर्णय आमचा अगोदरच महायुतीच्या बाजूने होता, परंतु काही गोष्टीमध्ये आम्ही थोडं डिस्प्यूट होतो. त्यांनी मागच्या काळामध्ये विद्यमान आमदाराकडून काही चुका झालेल्या होत्या आमच्या कार्यकर्त्या बाबतीत, त्यामुळं तो निर्णय थोडा लांबणीवर झाला आहे. कारण निवडणूक ही वीस तारखेला आहे, पुन्हा अजून पाच दिवस अं, निवडणुकीसाठी बाकी आहेत आणि महायुतीचं काम करण्याचं ठरलेलं आहे.
इच्छुक उमेदवार चार आहेत वसमत विधानसभेमध्ये. तुम्ही निर्णय घेणार आहे माहीत झाल्याच्या नंतर सर्व नेते अं, तुमच्या निर्णयाकडे लक्ष होतं. कोणाकोणासोबत चर्चा झाली का तुमची?
नाही नाही, तसं बाकीच्या कोणाशी माझी चर्चा, कारण माझ्याशी चर्चा करण्याचं कामच नाही, कारण मी भारतीय जनता पार्टीचा आहे आणि भारतीय जनता पार्टीचा म्हणजे वेगळा निर्णय घेण्याचा विषयच नव्हता. आम्ही त्या दिवशी सांगितलं होतं की जे निर्णय घेऊ आम्ही आमच्या महायुतीच्या बाजूने घेणार आहोत. फक्त काही गोष्टीबद्दल ज्या गोष्टी होत्या की बाबा त्यांनी आमच्या मागच्या काळामध्ये त्यांनी विश्वासात घेतलं नाही, त्यांनी जे निवडून आल्याच्या नंतर विश्वासात घ्यावा हा विषय होता. कुठंतरी कोणाला तरी काही बोलल्याशिवाय माणसाला त्या गोष्टीचं सोल्युशन निघत नाही आणि त्या गोष्टीचं त्यांनी सांगितलं की बाबा मी बांधील आहे पुढच्या भविष्यामध्ये ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, काही विकासात्मक काम असतील, काही कमिटी असतील, काही सत्तेमधल्या ज्या ज्या गोष्टी असतात त्याला आम्ही समप्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याशी वागणूक देऊ असा शब्द त्यांनी कोर कमिटीच्या बैठकीत दिला. नंतर आमची एक सार्वजनिक बैठक झाली त्याच्यातही दिला आणि त्यांनी वैयक्तिक इथं येऊन सुद्धा अगोदर त्यांनी इथं ऑफिसला आले आणि त्यांनी आमचे बरेच कार्यकर्ते त्यांनी सुद्धा सांगितले बाबा मी त्या त्या कार्य तुमच्या ज्या कमिटमेंटचे आहे ते बांधील राहणार आहे.
राजू नवघरे सोबत आपलं तुमचं बोलणं झालंय, काय चर्चा झाली आता?
आता त्यांनी सांगितलं की मी एका दौऱ्यामध्ये आहे, कारण प्रचारामध्ये आमचं त्यांना कधी सांगितलं नव्हतं की आम्ही बैठकीत तुम्हाला बोलवणार आहोत, परंतु त्या आमच्या काही कार्यकर्त्यांनी सांगितलं की बाबा आपण त्यांना बोलून समोरासमोर बोलू, तर ते एक धार या गावी आहेत, तर त्यांनी सांगितलं की बाबा मी एक अर्ध्या पाऊण तासात येतो. तर तसं आमचं काही म्हणजे काही लोकांची इच्छा होती, तर बघूत आता ते जर आले लवकर तर आम्ही सगळेजण त्यांना भेटतो.
अं, तुमचा मानणारा वर्ग इकडे मोठ्या प्रमाणात आहे. काही कार्यकर्त्यांनी याचंच काम करावं म्हणून तुम्हाला काही जोर धरला होता?
नाही, सगळ्या तसं कोणाच्याच मनात वेगळं नव्हतं, वेगळं कोणाच्याच मनात नव्हतं. जे सगळ्याच्या मनात होतं ते माझ्या मनात होतं, जे माझ्या मनात होतं ते सगळ्याच्या मनात. आम्ही युती धर्म पाळणार हे म्हणजे आमचा निर्णयच होता, म्हणून त्या अनुषंगाने आम्ही निर्णय घेतलेला आहे.
अं, राजू नवघरे यांच्या प्रचाराला कधीपासून लागणार आहेत आणि सुरुवात कोणत्या गावापासून करणार?
नाही, आता आमच्या स्वतःच्या गावापासूनच आम्ही सुरुवात करणार, ज्या त्याच्या गावात आम्ही प्रचार करणार. आज प्रचाराचे दिवस आज कसं आहे, ज्याचं त्याचं गाव ज्याने ज्याला सांभाळलं तर निवडणूक ही कोणत्याला कोण्याच उमेदवाराला अवघड जात नाही.
आमदार राजू नवघरेंना तुमच्या गावातून किती लीड मिळणार?
नाही, तसं गावातून म्हणून नाही, आता विधानसभेमधून आता ज्या त्या गावातून आम्ही जास्तीत जास्त जे आजचं जे पोझिशन आहे त्यापेक्षा जास्त कसं होईल ते यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
विधानसभेमधून अं, राहिला प्रश्न, मीटिंग तुमची आज होती, अं, कार्यकर्ते काही आले होते की अं, तुम्ही अं, निर्णय या बाजूने घ्यावा म्हणून काही कार्यकर्त्यांची इच्छा होती, अं, नाराज वगैरे झालेत का काही कार्यकर्ते?
नाही, आम्ही आता पक्ष म्हणून आम्ही वेगळा निर्णय घेऊ शकत नाहीत. एकतर आम्हाला थांबणं जाग्यावर किंवा महायुतीचं काम करणं, आमच्या दोनच पर्याय आमच्या समोर होते आणि ते आम्ही जो जे पर्याय निवडला तो आम्हाला वाटतं योग्य पर्याय घेतला, नाहीतर आम्हाला निवडणुकीत थांबावं लागणार होतं आणि कोणासाठीच कोणी थांबत नसते, म्हणून थांबणे हा निर्णय नव्हता. आपल्या पक्षाच्या बाजूने, आपल्या महायुतीच्या बाजूने राहणं हाच योग्य निर्णय होता, तो आम्ही घेतलेला आहे सर्वांनी.
नक्कीच आपण पाहिलं असेल, हे होते अंकुश आहेर, अं, यांनी आज आमदार राजू नवघरे यांचं काम करणार असा निर्णय घेतला. यांच्यासोबत असंख्य कार्यकर्ते देखील होते.
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.